नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेरा जानेवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी केव्हा साजरी करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक डी, अकरा जानेवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी आपण साजरा करत असतो. ठीक आहे, जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार चोवीस मध्ये कितवी पुण्यतिथी आपण साजरी केली आहे तर अठ्ठावन्न क्रमांकाची. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म कधी झाला तर दोन ऑक्टोबर एकोणीसशे चारला. त्यांचं निधन झालं अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्टला. त्यांना एकोणीसशे सहासष्ट मध्ये भारतरत्न मरणोत्तर पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि त्यांचं स्मारक आहे विजय घाट, नवी दिल्ली या ठिकाणी. तसेच अकरा जानेवारीला आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मनामध्ये स्वराज्याची ज्योत प्रज्वलित करणाऱ्या आपल्या राजमाता जिजाऊ यांची सुद्धा आपण जयंती साजरी केलेली आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, घोडेस्वारी नावाचा एक खेळाचा प्रकार आहे, याच्यामध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण ठरलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दिव्यकृती सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? दिव्यकृती सिंग असं त्यांचं नाव आहे. जयपूर राजस्थान राज्याला त्या बिलॉंग करतात आणि यांच्याबद्दल न्यूज काय आहे तर घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरलेल्या आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या महिलांबद्दल प्रश्न आहे. तर लगेच आपण काय करूया, महत्त्वाच्या महत्त्वाच्या प्रथम महिलांवरती चर्चा करूया. जसं की भारतीय नौदल युद्धनौकेचे नेतृत्व करणारी पहिली महिला ठरलेली आहे, बनलेली आहे प्रेरणा देवस्थळी. हवाई दलामध्ये एअर मार्शल पदावरती पदोन्नती मिळणारी पहिली महिला बनलेली आहेत पद्मा बंदोपाध्याय. मिग एकवीस बायसन लढाऊ विमानामध्ये एकट्याने उड्डाण पूर्ण करणारी भारतीय हवाई दलाची पहिली भारतीय महिला पायलट बनलेले आहेत अवनी चतुर्वेदी. शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी ठरले आहेत दीपिका मिश्रा. सियाचीन ग्लेशियरच्या ऑपरेशनल पोस्टवरती नियुक्त होणारी पहिली महिला वैद्यकीय अधिकारी फातिमा वसीम. नासाचे मार्स रोवर चालवणारा पहिला भारतीय महिला ठरलेल्या आहेत अक्षता कृष्णमूर्ती. आणि घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे दिव्यकृती सिंग.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. फ्रान्स देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गॅब्रियल अटल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? गॅब्रियल अटल असं त्यांचं नाव आहे. दोन पॉईंट आहेत ते लिहून घ्या. सर्वात तरुण आणि पहिले समलैंगिक पंतप्रधान हे बनलेले आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. गॅब्रियल अटल हे फ्रान्स देशाचे पहिले खुलेआम समलैंगिक सरकार प्रमुख या ठिकाणी बनले आहेत, त्याच्यामुळे एक्झाममध्ये हा प्रश्न विचारली जाण्याची शक्यता आहे. सोबत सोबत प्रश्न आहे पंतप्रधानांबद्दल, दोन पॉईंट लक्षात ठेवा. भूतानचे शेरिंग तोगबे दुसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत आणि बांगलादेशच्या शेख हसीना यांनी पाचव्यांदा बांगलादेशच्या पंतप्रधान पदाची शपथ या ठिकाणी घेतलेली आहे. प्रश्न आहे देश आणि पंतप्रधानांबद्दल, तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या देशाचे जे काही पंतप्रधान या ठिकाणी निवडण्यात आलेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की कुवेतचे आहेत शेख अहमद नवाफ अल सबह, युकेचे आहेत ऋषी सुनक, जपानचे आहेत फ्युमिओ किशिदा, इस्रायलचे आहेत बेंजामिन नेतन्याहू, श्रीलंकेचे आहेत दिनेश गुणवर्धने, ऑस्ट्रेलियाचे आहेत अँथनी अल्बानीज, युक्रेनचे आहेत डेनिज शमिहल, कतारचे आहेत शेख मोहम्मद बिन अब्दुल रहमान अल थानी, ग्रीसचे आहेत किरियाकोस मित्सोटाकिस, कंबोडियाचे आहेत हुन मानेट, थायलंडचे आहेत श्रेष्ठ थाविनसिन, स्लोवाकियाचे आहेत रॉबर्ट फिको, स्पेनचे आहेत पेड्रो सांचेझ, लक्झमबर्गचे आहेत ल्यूक फ्रीडन, न्यूझीलंडचे आहेत क्रिस्तोफर लक्सन, डचचे आहेत गीर्ट वाइल्डर्स, पोलंडचे आहेत डोनाल्ड टस्क आणि फ्रान्सचे बनले आहेत गॅब्रियल अटल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. भारतातील सर्वात लांब सागरी सेतू अटल सेतूचे कोणाच्या द्वारे उद्घाटन झालेले आहे किंवा होणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी भारतातील सर्वात लांब सागरी सेतू अटल सेतूचे उद्घाटन maharashtra ची राजधानी मुंबई या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आता या ठिकाणी हे जे काही अटल बिहारी वाजपेयी ट्रान्स हार्बर लिंक, ज्याला आपण अटल सेतू या छोट्याशा नावाने ओळखणार आहोत, याच्याबद्दल काही ठराविक माहिती तुम्हाला विचारली जाणार आहे. जसं की याचं बांधकाम सुरू झालं चोवीस एप्रिल दोन हजार अठराला, बांधकाम पूर्ण झालं डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये. सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट, एकूण लांबी किती आहे एकवीस पूर्णांक आठ किलोमीटर, एकूण खर्च किती आला सतरा हजार आठशे त्रेचाळीस कोटी ते जवळपास एकवीस हजार कोटीपर्यंत खर्च आलेला आहे. आणि उद्घाटन केव्हा झालं बारा जानेवारी दोन हजार चोवीसला. सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने या पुलाचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. एकवीस पूर्णांक आठ किलोमीटरचा एवढ्या लांबीचा हा पूल आहे.
त्याच्यामध्ये सोळा पूर्णांक पाच किलोमीटर जी काही लांबी आहे ती समुद्रावरती आहे आणि पाच पूर्णांक पाच किलोमीटरची जी काही लांबी आहे पुलाची ती या ठिकाणी जमिनीवरती उभारण्यात आलेली आहे. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. या ठिकाणी ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनींनी अजून पण इयरबुक घेतलं नसेल, मी विनंती करेन सर्व विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त ट्राय करा या ठिकाणी इयरबुक परचेस करायचा. जेव्हा तुम्ही नव्याण्णव रुपयाला इयरबुक परचेस करता तेव्हा मला सुद्धा थोडासा या ठिकाणी आर्थिक हातभार लागतो किंवा मला सुद्धा या ठिकाणी थोडासा फायनान्शियल सपोर्ट मिळतो तुमच्या माध्यमातून. जानेवारी दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस बारा महिन्याची ही इयरबुक आहे चालू घडामोडीची. कोणत्याही एक्झामची तयारी करा, शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार आहे. किंमत याची फक्त नव्याण्णव रुपये आपण ठेवलेली आहे. तुम्हाला गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम करायचं आहे. शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला नव्याण्णव रुपये सेंड करून याच मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला पी डी एफ या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सुरू केलेल्या योगश्री योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, S C S T विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रशिक्षण हे या योजनेचा मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे किंवा उद्दिष्ट आहे. योगश्री असं नाव आहे त्या स्कीमचं. कुठे सुरू करण्यात आली आहे तर पश्चिम बंगाल राज्याच्या अंतर्गत. तर चलता चलता आपण पश्चिम बंगालबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत सी व्ही आनंदा बोस आणि राजधानी आहे कोलकाता. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सुंदरवन, गोरुमारा आणि जलदपारा आणि तीन महत्वाचे धरण आहेत फरक्का, दुर्गापूर आणि कागजबाटी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. पहा, एक पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव महत्वाचं आहे आणि पुस्तक सुद्धा महत्वाचं आहे. Anger Management the Troubled Diplomatic Relationships Between India and Pakistan नावाचं एक पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी अजय बिसारिया असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अजय बिसारिया असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. Anger Management the Troubled Diplomatic Relationship Between Bharat and Pakistan असं या पुस्तकाचं नाव आहे. लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या लॉन्च झालेल्या, प्रकाशित झालेल्या नवनवीन पुस्तकांची नावे आणि त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. जसं की नेशन कॉलिंग सोनल गोयल. बघत बसू नका, या ठिकाणी वही आणि पेन घेऊन लगेच लिहून घेत चला. The Book of Life My Dance with Buddha for Success हे पुस्तक लिहिलं आहे विवेक रंजन अग्निहोत्री यांनी. कमिशनर मॅडम हे पुस्तक लिहिलं आहे मीरा बोरवणकर यांनी. Fire on the Ganga Life Among the Dead in Banaras हे पुस्तक लिहिलं आहे राधिका अयंगार यांनी. How prime minister decide हे पुस्तक लिहिलं आहे नीरजा चौधरी यांनी. स्मोक अँड ॲशेस हे पुस्तक लिहिलं आहे अमिताव घोष यांनी.
ब्रेकिंग the mould हे पुस्तक लिहिले आहे रघुराम राजन यांनी. Pranab my father a daughter remembers हे पुस्तक लिहिले आहे शर्मिष्ठा मुखर्जी यांनी. वाय भारत मॅटर्स हे पुस्तक लिहिले आहे एस जयशंकर यांनी. आणि आपण आत्ताच पाहिलं anger management the troubled diplomatic relationship between Bharat and Pakistan हे पुस्तक लिहिले आहे अजय बिसारिया यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, दोन हजार चोवीस मध्ये युनेस्कोच्या शेहेचाळीसाव्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण असणार आहेत? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश. तर शेहेचाळीसाव्या क्रमांकाचं जे काही अधिवेशन होणार आहे त्याचे जे काही अध्यक्ष आहेत दोन हजार चोवीस मध्ये युनेस्कोच्या शेहेचाळीसाव्या अधिवेशनाचे अध्यक्ष, तर ते कोण असणार आहे, कोण भूषवणार आहे अध्यक्षपद? तर आपला भारत देश. तीन चार पॉइंट्स आहेत ते अत्यंत महत्वाचे, ते लिहून घ्या. सध्या युनेस्कोमध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी विशाल व्ही वर्मा आहेत. दुसरा पॉइंट, जागतिक वारसा समितीमध्ये सध्या एकवीस देशांचा समावेश आहे. युनेस्कोचे संविधान चार नोव्हेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी लागू झालेले आहे. एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये भारत युनेस्कोचा सदस्य देश बनला. युनेस्कोने भारतातील बेचाळीस जागतिक वारसा स्थळांचे संरक्षण केलेले आहे. किती? बेचाळीस वेगवेगळ्या हेरिटेज साइट्सचे, जागतिक वारसा स्थळांचे या ठिकाणी काय केलेलं आहे? प्रोटेक्शन केलेलं आहे, संरक्षण केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, व्हायब्रंट गुजरात समिट दोन हजार चोवीस ची थीम काय आहे? या ठिकाणी पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गेटवे टू the future. पहा, गेटवे टू the future अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीसच्या दहाव्या क्रमांकाच्या आवृत्तीची. कशाची आवृत्ती आहे? व्हायब्रंट गुजरात ग्लोबल समिटची दहावी आवृत्ती आहे. गांधीनगर गुजरात या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. त्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. ॲज अ चीफ गेस्ट, प्रमुख पाहुणे म्हणून यू ए ई चे अध्यक्ष शेख मोहम्मद बिन जाहेद अल न्याहान यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं होतं. आणि हे जे काही समिट आहे ते नेमकं काय असतं, तर गुंतवणूकदारांनी आयोजित केलेला द्विवार्षिक जागतिक व्यवसाय कार्यक्रम असतो हा व्हायब्रंट गुजरात समिट या नावाने ओळखला जातो. त्याची थीम आहे या ठिकाणी गेटवे टू the future. पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, लँड ॲडव्हेंचरसाठी Tenzing Norgay national adventure award दोन हजार बावीस कोणाला देण्यात आलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सविता कंसवाल असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी लँड ॲडव्हेंचरसाठी Tenzing Norgay national adventure award दोन हजार बावीसने सन्मानित करण्यात आलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या त्यांच्याबद्दल. आठ हजार मीटर उंचीची दोन शिखरे माउंट एव्हरेस्ट आणि माउंट मकालू सोळा दिवसांमध्ये सर करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला गिर्यारोहक या ठरलेल्या आहेत. त्यांचं नाव आहे सविता कंसवाल. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, एक्झामला शंभर टक्के विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या अजून एक एक्स्ट्रा. परवीन सिंग यांना या ठिकाणी लँड ॲडव्हेंचरसाठी पुरस्कार देण्यात आला.
अंशु कुमार तिवारी यांना एअर ॲडव्हेंचरसाठी पुरस्कार देण्यात आला आणि तुळशी चैतन्य मोठुकुरी यांना जलसाहसासाठी या ठिकाणी पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. प्रथमच for the first time I A F C one thirty Garud कमांडोसह रात्रीच्या वेळी टिंबटिंब ए एल जी येथे उतरलेले आहेत, म्हणजेच ॲडव्हान्स लँडिंग ग्राउंड येथे उतरलेले आहेत. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कारगिल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, ज्यांना समजलं नसेल मी परत एकदा वाचून दाखवतो. प्रथमच I A F C एकशे तीस गरुड कमांडोसह रात्रीच्या वेळी कारगिल ॲडव्हान्स लँडिंग ग्राउंडवरती उतरलेले आहेत. इतक्या दिवस काय व्हायचं तर दिवसा उतरायचे किंवा जेव्हा दिवस होता म्हणजे दिवसाचे जे काही टायमिंग असायचे त्याच्यामध्ये उतरत होते. आता पहिल्यांदा काय झालं आहे, रात्रीच्या वेळी या ठिकाणी उतरले आहेत, म्हणजे सक्सेसफुली लँडिंग झालेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, ट्रान्सपोर्ट एअरक्राफ्टने यापूर्वी त्याच ठिकाणी दिवसा लँडिंग करण्यात येत होते. ए एल जी सुमारे दहा हजार फूट उंचीवरती स्थित आहे आणि एक प्रतिबंधित हवाई पट्टी आहे. ए एल जी फुल फॉर्म काय, ॲडव्हान्स लँडिंग ग्राउंड. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. भारतातील top cities for women T C W I दोन हजार तेवीस नुसार भारतातील महिलांसाठी सर्वोत्तम शहर कोणते आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी फॉर चेन्नई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. दोन हजार तेवीस मध्ये कोणता देश श्रीलंकेतील पर्यटनाच्या स्रोत बाजारपेठेमध्ये अव्वल स्थानी आलेला आहे? म्हणजे कोणत्या देशाचा सर्वात जास्त मोलाचा वाटा आहे टुरिझम सेक्टरमध्ये श्रीलंका देशाच्या? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा. भारतातील सर्वात मोठ्या जागतिक व्यापार शोचे पंतप्रधान नरेंद्र मोदी कोठे उद्घाटन करणार आहेत? तर पर्याय क्रमांक ए गांधीनगर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो याचं उद्घाटन होणार आहे सर्वात मोठ्या जागतिक व्यापार शोचे. कोणाच्या हस्ते? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. India's largest global trade show. जसं की तुम्हाला माहित आहे, अजून एक या ठिकाणी उद्घाटन कशाचं केलं आहे, दहाव्या क्रमांकाच्या व्हायब्रंट गुजरात ग्लोबल समिटचे सुद्धा उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, ब्लूमबर्ग बिलियनियर्स इंडेक्सच्या जाहीर केलेल्या ताज्या यादीनुसार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहेत? Mukesh Ambani, Bernard Arnault, Jeff Bezos की एलॉन मस्क? तर ज्या आपण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.